Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी मनसे शहर अध्यक्ष, कामगार सेना, solapur शहर, हद्दवाढ विभाग. राजसाहेबांनी जो विषय उचलला आहे त्याच्यावरती ते माझ्या मते ते शाळेतली पोरं, <laughs> ती शाळेतली पोरं जी बोलतात की पळू नका रे किंवा बोंबलू नका रे, त्याच्यानंतर अख्खं वर्ग ओरडते हो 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 करून, त्याच्यावरती आम्हाला हसू येत होतं लहानपणी. आणि आम्ही विचार करत होतो बोंबलू नका रे म्हणल्यानंतर ही लोकं बोंबलत होती. आज कुठल्या तरी गोष्टीचं वाईट वाटतंय की विरोध कुठून होतोय. आमचे सत्तार भाऊ सय्यद आणि जैनूभैया शेख हे कट्टर राजभक्त आहेत, कट्टर महाराष्ट्रातल्या मातीतली लोक आहेत. अहो ते कोणतर प्यारे, तो काय म्हणतोय ते प्यारे बिरे मित्र ओळखत नाही. मी माझ्या मते ते लोकप्रधानला आज त्याची बातमी बघितली. तो प्यारे काय म्हणतोय की सत्तार भैया, सत्तार भाऊ की त्यांची लायकी आहे का? अहो तुम्हाला ओळखतंय तरी कोण? लॉकडाऊनमध्ये आमच्या सत्तार भाऊनी काय काम केलंय, काय केलं नाही, तुम्हाला अक्कल तरी आहे का? लॉकडाऊनमध्ये मनसेचे पूर्ण कार्यकर्ते, मी स्वतःसुद्धा मनसेचा प्रत्येक कार्यकर्ता घरातून निघून लोकांच्या मदतीला होता. साहेब फक्त म्हणले की 1 तारखेला मी सभा घेतो कुठं संभाजीनगरला, तर तुमची एवढी फाटली, सभा घेतल्यानंतर किती फाटणार आहे? अहो तुम्ही 10 रुपये चहाचं बिल देत नाही. कुठल्या कॅन्टीनला गेला ना, भैया देतो की नंतर. अहो तुमची ओळख काय? सत्तार भाऊची ओळख काय? आमच्या जैनू भैयाची ओळख काय? पंजाबीची ओळख काय? लोकसभा अध्यक्षाची ओळख काय? बापूंची ओळख काय? अहो बापू प्रत्येक माणसाला कामाला जातात ते म्हणतात बापू. बापू म्हणजे कोण? दिलीप बापू धोत्रे. मनसेच्या प्रत्येक कार्याध्यक्षाला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला, प्रत्येक कार्यकर्त्याच्या मदतीला हात जोडून, हात जोडून पाया पडून कार्य करणारे आमचे बापू. अहो ते का आले कोण तर बोललं, त्यानं हेच केलं, त्यानं तेच केलं, त्यानं तेच केलं. अहो तुम्ही काय केलं? तुम्ही लोकांच्या तोड्या केल्या, एकेकाच्या तोड्याच केल्या तुम्ही. अहो हसण्यावरी गोष्ट आहे. आज तुम्ही कुठे बी गेलो ना, कुठल्या बी महापालिकेत, जिल्हा परिषद, कुठल्या बी अधिकाऱ्याच्या समोर बसलो ना, अधिकारी घाबरतो. तुमचं काम करतो तो घाबरून करतो, पण आमचं काम करतो तो सन्मानानं करतो. हे लक्षात घ्या महाराज.
आणि तुम्ही काय म्हणता की ह्यांना कोण तर ह्यांची काय लायकी? अहो, तुमची काय लायकी आहे? तुम्हाला फाटकं कुत्र तरी विचारते का? तुम्ही 10 रुपये माव्याचे देत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही काय? अहो बापू, प्रत्येक माणसाला कामाला जातात ते म्हणतात बापू. बापू म्हणजे कोण? दिलीप बापू धोत्रे. मनसेच्या प्रत्येक कार्याध्यक्षाला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला, प्रत्येक कार्यकर्त्याच्या मदतीला हात जोडून, हात जोडून पाया पडून कार्य करणारे आमचे बापू. अहो, ते का आलं, कोण तर बोललं, त्यानं हेच केलं, त्यानं तेच केलं, त्यानं तेच केलं. अहो, तुम्ही काय केलं? तुम्ही लोकांच्या तोड्या केल्या, एकेकाच्या तोड्याच केल्या तुम्ही. अहो, हसण्यावरी गोष्ट आहे. आज तुम्ही कुठे बी गेलो ना, कुठल्या बी महापालिकेत, जिल्हा परिषद, कुठल्या बी अधिकाऱ्याच्या समोर बसलो ना, अधिकारी घाबरतो. तुमचं काम करतो तो घाबरून करतो, पण आमचं काम करतो तो सन्मानानं करतो. हे लक्षात घ्या महाराज. आणि तुम्ही काय म्हणता की ह्यांना कोण तर ह्यांची काय लायकी? अहो, तुमची काय लायकी आहे? तुम्हाला फाटकं कुत्र तरी विचारते का? तुम्ही 10 रुपये माव्याचे देत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही चहाचे देत नाही. तुमच्या दात पिवळे झालेत लोकांचे फुकट मावे खाऊन, फुकटाचे मावे खाऊन तुमचे दात पिवळे झाले. तुम्ही काय आम्हाला शहाणपणा शिकवायला लागला हो? अहो, मनसेची लोक प्रामाणिक आहेत आणि प्रामाणिकच राहणार. मनसेच्या लोकांच्या वाटाला नादूला लागू नका. साहेबाचा ताफा, हिंदू जननायकाचा ताफा, हिंदू जननायक बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर, हिंदू हृदय सम्राट नंतर हिंदू जननायक हा फक्त शब्द उतरला तो फक्त राजसाहेबांसाठी. हिंदू जननायकाचा ताफा जर तुमच्यात दम असेल तर तुम्ही अडवून दाखवा. आणि राहिली गोष्ट तुमच्या नेत्यांची, तुमच्या नेत्याची सभा तुम्ही सुद्धा बघत नाही. <laughs> मला बोलायला लावू नका हो, मी एक कामगार सेना शहर अध्यक्ष आहे. तुमच्या नेत्याची सभा तुम्ही सुद्धा बघत नाही. आमच्या नेत्याची सभा काश्मीरमध्ये व्हिडिओ लावून दाखवते. काश्मीरमध्ये, उत्तर प्रदेश आणि बिहारच्या लोकांना आम्ही आधी विरोध केला, त्यांनी आम्हाला विरोध केला. आज तीच लोक आमच्या पाठीशी उभारली आहेत. 5 तारखेला, 5 जूनला किंवा 5 एप्रिलला साहेब ज्या दिवशी, ज्या दिवशी फक्त ताफा घेऊन कुठं त्या अयोध्येला जातील, त्यावेळेस तुमच्या नाकी नऊ येणार आहे. अरे चोरटे भामटे, तुम्ही आम्हाला सांगता आम्ही लोकांच्या तोड्या करतो. कोण कोणाच्या तोड्या करते तुमच्या जीवाला माहिती आहे, लोकांना माहिती आहे की तुम्ही कोण आहे आणि काय आहे. मला याच्यावरती बोलायला लावू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. 1 मेला लक्षात ठेवा, 1 मे संभाजीनगर. आज मी इथं उभारलोय कन्ना चौकात, लक्षात ठेवा. तुम्ही बोलतो ते भामट्या गोष्टी बोलतो. हा कामगार सेना शहराध्यक्ष बोलतोय. आमचा लोकसभा अध्यक्ष प्रशांत अण्णा इंगळे इमानदार आहे, मी इमानदार आहे. कुठल्या गरीबाचा 1 रुपया आम्ही खाल्लेला नाही. आम्ही आमच्या पदरातून आम्ही खर्च करतो आणि गोरगरिबाला खर्च करतो. तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकू नका, आम्हाला गरज नाही कोणाच्या बापाची. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला लाडका नितीन पंजाबी, कामगार सेना शहर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.